हाय, हॅलो, नमस्कार. तुम्ही सगळे कसे आहात? मी मस्त मजेत आहे आणि तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. हो, मला खूप दिवस झाले व्लॉग करायला मिळाला नाही, खूप हेक्टिक शेड्यूल होता, त्या कारणास्तव आम्हाला घरीही जाता आला नाही नवरात्रीसाठी. सो आज आम्ही चाललो आहोत उरणला आमच्या फॅमिलीकडे आणि आम्ही डायरेक्ट ऑफिसवरूनच चाललो आहोत. तर इथे माझे मिस्टर ड्राईव्ह करतायत आणि आता उत्सुकता आहे ती घरी सगळ्यांना भेटण्याची. तर चला तर.
घरी पोचून आम्ही जेवलो आणि सगळेजण दांड्या खेळायला निघालो.
आता उचलणारच नाही. हॅलो हॅलो,
इथे आम्ही आमच्या हेमुताईंची वाट बघत होतो.
हॅलो, कशी कट केला. हिला काय भ्रम भ्रम झाला काय? हॅलो, अरे मच्छर चावून चावून रक्त संपला आमचा. कधी येशील? हा, दोन पीस कसले ठेवू?
मच्छर मच्छरचे दोन पीस.
दोन पीस ठेव मला. मी बोलते मच्छरचे लेग पीस काय?
आम्ही सर्वजण पहिले द्रोणागिरीमधील दांडिया बघायला गेलो. द्रोणागिरीमधील दांडिया बघून आम्ही आता जे एन पी टीला चाललो होतो.
बस बस, thank you, धन्यवाद, धन्यवाद सर्वांचे आभार आणि पावसाला हरवल्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार.